केक आणलाय ताईंनी, केकच कापला नाही आणखीन.
बरं मी तुम्हाला सांगते आता, आज तिसरा दिवस आहे बर्थडे झालेला, म्हणजे तात्याने काल येताना केक घेऊन आलेला.
तर आता दिलाय केक कापाय त्यांना, केक कापा म्हणून.
तर बर्थडेची तयारी चालू आहे इकडं.
तर
अरे काय तुमची वाडा चढला का?
अहो मी व्हिडिओ घेतला की ताईंनी म्हणलं सुटीला कॅमेरा घेऊन ये, सुटी की ब्लॉग.
कसं आहे?
कृष्णा काय सकाळपासून आत्याचा बर्थडे कधी करायचा, आत्याचा बर्थडे कधी करायचा,
ह्याच्यामुळे मी सोडून दिलं ब्लॉग बनवायचा.
आज बनवतो की.
मी म्हणलं की ताईंनी लय
हा.
तर आत्याचा बर्थडे कधी कधी करायचा म्हणलं आणि एकदाची केक आणि कापू. मी पीठ मळलं बघा आता. आणि सकाळचा स्वयंपाक ही तयारी चालू आहे मस्तपैकी. तात्या काल आलाय सकाळी, रात्री रात्रभर पाऊस होता, काल दिवसभर पाऊस नाही झाला, बरं झालं कारण शूटिंग झाली दिवसभराची.
दात घासा.
तर कृष्णा काय दम काढा नाही, आता कृष्णा कापणार आहे इथं केक मस्त असा आणि तात्याला खायला देणार आहे.
कृष्णा आत्याला कापू दे.
नको खराब आहे.
हॅपी बर्थडे टू you.
हा अरे काप चल.
ए,
इथं कोई नाही
आणि आज आहे ना मेन महत्वाचा आपल्या राधिकाचा वाढदिवस आहे, तर आमच्या सगळ्यांकडून राधिकाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
कडून राधीला हॅपी birthday to you.
Happy birthday to you,
कुठे म्हणलं आता?
A happy birthday कर, happy birthday.
happy birthday Radhika.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, एवढ्या टाळ्या वाजवा. हॅपी बर्थडे ए टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
अरे काप टाकली
आ दा दाजीला दा- दाजीचा रुसवा काढायचा, दाजीचा रुसवा.
हा पप्पांना बोलव की, पप्पांना बोलव की ताई जा की.
सागर
हा
भावांना
जा जा.
नाही आता दोघं दोघं या कॅमेरा घेऊन माग.
देखो समझ गया.
भाऊ चला केक कापायला चला. आव तुमचा रसवा काढायचाय आता. ह्यांनी म्हणले दाजींचा रसवा काढा.
होय, मी रुसलोय काय? तुम्हाला कसं कळलं मी रुसलोय?
हा ना आता त्यांनी म्हणलं म्हणून म्हणलं.
कसं कळलं? होय, ते म्हणलं मग तू म्हणले काय?
हा मला होतं माहिती.
होय.
या बाहेर कापला वाटतं केक. मी बाहेर बनवायला तर भाऊ चला आपल्या केक खायला.
हॅपी बर्थडे. ए टाळ्या वाजव ना.
पिल्या चला cake खायला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी हॅपी हॅपी.
तिला पुढे आली ना बर्थडे दिवशी तात्या यायला लागला होता. मी म्हणलं बर्थडे नको करायला, पावसा पाण्याचं आपलं घरीच बस, चिखल लय या. तरी काल तात्याने अशी चिखलात ना गाडी आणली ना,
माझं पिल्लू
आलं भाऊ आलं.
लय आणली.
बस इथं.
कृष्णा सरक.
काप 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 लवकर चल. हा आलं आलं आलं.
पादुका पादुका म्हणला ना,
अय बाबा कापू का म्हणलं ती?
हा ऐक बर.
पादुका म्हणला.
हा हा
हा, अरे चाकू मोठा केक मध्ये चाकू
अरे
हा
खुपसा ना. Happy birthday,
Happy birthday.
okay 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 okay.
happy birthday to you.
हा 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 हा
A birthday girl इकडे स्वतःच खातो का रताळ्या? कळत नाही का?
हम्म
बापाने असं शिकवलंय का? मीच आहे त्याचा बाप. यो नकोय बाबा.
आयो
मी तंबाखू मी मी तंबाखू नाही नाही.
पहिला माळ पहिल्या दिवशी घास भरविला, दुसऱ्या दिवशी घास वकिला, तात्या गेल्यावर बारामतीला ताईला दाखवला आळ्याचा फाटा.
तंबाखू खाल्लंय, तंबाखू खाल्लंय.
आवाज पडला घ्या.
ए माझ्या पिवड्याला चारा रे कुणी तर धर पिवड्या. हा
क्रीम चारताय आहो, क्रीम चारताय.
त्याने खाल्लंय.
पाव पाव कसलाय सगळा.
कृष्णा इकडे चाकू.
मग क्रीम क्रीम चारते, धर तुला ग क्रीम.
इथं भाव.
चाकूच मोडला. हम्म.
हा
ए काय मम्मा
हाफ मर्डर ना.
खा की मला.
तुला विहिरीत नेऊन टाकू का?
हा हे बघ.
शंभूच्या पण बर्थडेला असलाच केक आणला.
बाहेर कुठे लागला
चाकू कुठे लाग.
चाकूच मोडला हो ते कसं टोकारते
माघारी
अयो चाकू दुसरा आला की लाखांनो.
तुमचं थोडा डायरेक्ट सांग.
खाती खाती दाजी कांना क्रीम क्रीम खाती ती. आता केक खाते ताई बसून बसून.
कशी बघते
स्वयंपाक राहिला करायचा. अहो चहा द्या की मला प्यायला.
तुला किती वेळा चहा प्या चहा प्या, तीनदा चहा गरम केला.
अहो मी व्हिडिओ बनवाय गेलते यांच्या सोबत. आता द्या की मगापासून चहा मागते, चहा द्यायना.
ए, ए, ए.
देते देते.
पिवड्या कृष्णा कसा केक कापतोय. केक आणला बाबूनी माझ्या. दे तू पप्पा आलं, पप्पांना दे जा.
मण्या कुठे गेला केक खायच्या टायमाला?
काय केलं
टॅलेंट म्हणलं मामीचा
आता ताईने केक कापलाय बघा, कृष्णाने ताईने, आणि मी चहा सोबत केक खाते. पाव तयार केलाय मी त्याचा. ताई ते मी पडायला लागला बिचारा, असा चहात बुडवून खाते. भारी लागतंय. पाव कसा खाता आपण ब्रेड ही तस तस खायचं,
चांगला
लय भारी. आपल्या खाली जाळ तरी आहे का सिटी?
दिसतो आहे की
आणि जेवायला बसा. चहा ठेवला तिकडं साईडला, माझा पिऊन झाला बाबा सगळा चहा मी पिले.
मी ठेवलं.
इकडे ताई करतात भाकरी आणि इकडे सागरने आत्ताच मास धुवून आणले ते एकदम पातीला भरून. तर ताईंला हे मास बघून लय भारी मागाशी रिॲक्शन दिलं ताईंनी तोंडावरती. सागरने कमरेला हातच लावून उभा राहिला. इतकं मास किती वेळ झालं होते. ताईंनी चपात्या केल्या, दोन चार भाकरी केल्या.
माझी पण कंबर लय दुखायला लागली दिवसभर तिकडे बसून बसून शेतात.
ताई बाहेर लय पाऊस आलाय,
पाऊस उशीर झाला चालू, तास झाला.
उघडला होता परत आलाय.
बसून बसून नाही कॅमेरा झूम करून मोबाईल.
कसलं वारं सुटलंय आणि पाऊस पण येते. इकडे शंभू आणि भूषण, तुम्ही का भिजताय पावसात?
का भिजताय? आम्हाला लय कंटाळा आलाय पावसात भिजायला.
<laughs>
एक तर पोटात कळ निघते असल्या पावसाचं नेमकं पोटाला.
बाई काय खरं नाही.
काय बाय आता हे काय नैसर्गिक कॉल आहे, निसर्गाला कधी हम्म, जाऊ शकतो ना. हे पण निसर्गाचाच नियम आहे, हा पण निसर्गाचाच कॉल आहे. त्यामुळं निसर्ग निसर्गात गेला, झाला अंग चिंबावाला.
हो, कसला पाऊस, कपडे बी
आता काय करायचं? हा
पप्पा भिजलं.
आताच कापड बदलली होती, पूर्ण बघ एकदम शेप मध्ये, मागणं बघ.
अयो लय गार झालं ताव.
हे गार मला आयरन मॅन आहे, मला गार लागत असतो होय.
नाही ना? आवा थांबा की लगेच घेऊन आलात.
अगं माझी काय होय का?
मला काळजी हो माय मामाची.
अयो मामाची काळजी.
जॅकेट काढ,
वारं पण सुटले.
माझा दुसरा बटन
जॅकेट काढ, जॅकेट.
अयो गाडी कुठे लावायची? हा झाडाखाली.
गाडी का कोण पुढं का घेते?
आणला.
हा काय माहिती कोण आहे.
का कोण येते पुढं?
सागर आतमध्ये पण पोर आहेत ते.
चाक बिगाय लागलंय, चाक बिगाय लागलंय.
गाडीत बसायचं
<laughs> म्हणजे गाडी येईल माग पुढं कुणीकडे लावतात
ए
एक सीट खाली करा, एक सीट खाली.
चाक कसलं फिरते गाडीचं.
पाईप पाईप पाईप.
चला, एक सीट चढवा, एक सीट चढवा.
काय
ठेवू का?
हो अयो ही पण गारटली की कुत्र. हो का
ते काय माणूस नाही का? हा का त्याला जीव नाही का?
होय.
कुत्र्याला गार लागत नाही?
लागते की आव
काय ताप आला का?
गार लागते. <laughs> मी भारीच प्रश्न विचारते हो, गार लागतंय का? होय हो. या झिंग्याला घ्या बरा. हो कसलं चाक फिरते?
आप्पा नेमकं करायला लागले काय नेमकं? मोबाईल चाललंय, मोबाईल चाललंय.
काय झालं काय
नाही नाही, काय नाही.
इतकं का पळत गेलं? लाईट आली लाईट आली
मोबाईल चार्जिंग नाही हो.
म्हणून होय लाईट आता येत नसती, पाऊस येतोय, लाईट कशी येणार?
हा, मग बसायचं आता देवा देवा.
देवा देवा करत. होय ताई, लाईट आली लाईट आली, मोबाईल चार्जिंग लावायचा. कुठं आलं पाणी? अयो ताई हो गं, लांब ठिकाणकडे आलंय पाणी ताई. ले पटणीच वय ताई, ले पटणी. अयो पिवडीची कपडे भिजले खिडकीत टाकलेले.